आपण पाहत आहात Satyadarshan News.
खासदार प्रणिती शिंदे यांची बस बसवारुढ मठास भेट. विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार कुमार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी भेट देत आशीर्वाद घेतले. मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाचे मठाधिपती श्री अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचे शुभ आशीर्वाद घेतले. दरम्यान लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देशाचे माजी केंद्रीय मंत्री ग- माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अप्पाजींचे आशीर्वाद घेतले होते. त्यावेळी श्री ईश्वरानंद अप्पाजी यांनी आमदार प्रणिती शिंदे ह्या सोलापूर लोकसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असे मत- संकेत दिले होते. त्या पार्श्वभूमीवर आज रोजी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी अप्पाजींचे शुभाशीर्वाद घेतले. याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिं- सुशीलकुमार शिंदे, कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, बाबा मिस्त्री, प्राध्यापक अशोक निंबर्गी, महादेव को कोगनुरे आदींची उपस्थिती होती. यावेळी मठाचे संस्थापक ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाधिपती अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांनी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा महात्मा बसवेश्वरांची मूर्ती देऊन सन्मान केला. सोलापूर शहराच्या शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, धार्मिक अशा अन्य क्षेत्रामध्ये प्रणिती शिंदे यांनी कार्य करावे यासाठी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी सदैव असल्याचे त्यावेळी मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी यांनी यावेळी आशीर्वचन केले.